बस स्टॉपच्या आवारामध्ये जिकडे उभे आहेत लोक, लोकांना बस स्टॉपवर उभं राहण्यासाठी जागा नाही. रिक्षा उभ्या केल्यात, लोक उन्हामध्ये उभे राहतात. इथे पार्किंग दाखव, ही सगळी पार्किंग जी आहे ही पार्किंग अशी केलेली आहे. व भरणीचं काम झालं त्यानंतर हा बस स्टॉप खाली गेलाय. काही लोक काय करतात, या दांडावर बसतात इकडे. नमस्कार मित्रांनो, मी राजसाहेबांचा Maharatstra Sainik Kunal Shinde. आजपासून आपण एक सिरीज सुरू करतोय ज्याचं नाव आहे Prashna vichara. मूळ मुद्दे आपले राहतात बाजूला, असं राजसाहेबांनी सांगितलं. महत्त्वाचे आपण मुद्दे असतात जे आपण बोलले पाहिजे, समाजापर्यंत पोहोचवलं पाहिजे. त्यातला एक मुद्दा आज Prashna vichara भाग 1 मध्ये तुम्हाला मी तुमच्यासमोर घेऊन आलोय. आज मी आलोय गोरेगावमध्ये, मी आहे भगतसिंग नगर बस स्टॉपचं नाव तुम्हाला दिसतंय इथे समोर. आणि या बस स्टॉपची परिस्थिती, अवस्था काय आहे या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे तुम्ही पाहता इकडे बस स्टॉपच्या आवारामध्ये जिकडे उभे आहेत लोक तिकडे पार्किंग आहे. पहिली गोष्ट तर सगळे रिक्षा पार्क आहेत, कॉल सेंटरच्या रात्रीचे लोक येतात तिकडे गाड्या पार्क करतात. आणि या बस स्टॉपची अवस्था जर का तुम्ही पाहिली तर हा बस स्टॉप पूर्णतः खाली गेलेला आहे. लोकांना उन्हामध्ये उभं राहावं लागतंय, एकतर बस लवकर येत नाही आणि त्यातल्या त्या ज्या सुविधा ज्या आहेत त्या मिळत नाहीयेत. लोक आतमध्ये किती बसणार आणि कसे बसणार आपण पाहू शकतो. इकडे या लोक कसे बसले आपण पाहूयात. इथे आपण पाहतोय लोकांना बसण्यासाठी म्हणून जी सीट जी आहे ती पूर्णतः खाली गेलेली आहे. लोक खाली बसतात. ही सीट दाखव इथे, असे लोक पूर्ण असे खाली बसतात. इथून आत जा, आतमध्ये तुम्ही गेल्याच्या नंतर तुम्हाला कळेल हा बस स्टॉप जेव्हा भरणीचं काम झालं त्यानंतर हा बस स्टॉप खाली गेलाय, तर त्याच्यामुळे लोकांना बसण्यासाठी म्हणून खाली बसावं लागतंय. काही लोक काय करतात, या दांडावर बसतात, इकडे ह्या दांडावर बसतात, तर त्याच्यामुळे खाली पाय ठेवतात. हा पूर्ण तुम्ही बस स्टॉप बघताय, मागचं तुम्ही स्ट्रक्चर बघताय, हे तुम्हाला मधलं फक्त दिसतंय आणि मागच्या साईडला दोन्ही बाजूला काहीच नाहीये. बघा हे माझे काका कसे बसलेत. आता तुम्ही पाहताय इथे कुठला कुठला बस थांबतात, तर हे सगळं दाखव. 79, 205, 224, 241, 454 हे अशा प्रकारे सगळे मोठमोठे बस स्थानक असं आपण बोलू शकतो. हे लिंक रोडवरचं बस स्थानक आहे आणि इथे पार्किंग दाखव, ही सगळी पार्किंग जी आहे ही पार्किंग अशी केलेली आहे. त्याच्यामुळे हा पूर्ण पार्क ना, तर पूर्ण ही पार्क केलेली आहे आणि त्याच्यामुळे आपण पाहू शकतो ही बाजू नाही तर ही ऑपोजिटची बाजू, समोरची बाजू देखील पाहिली तुम्ही, ती समोरची इकडे जरा समोरची जातो, समोरची ती एक म्हणजे हेच भगतसिंग नगरचा बस स्टॉप जे आहे समोरचा बस स्टॉप आहे. काही रात्रीच्या वेळी ना Feriwala सगळे असतात तिकडे.
हे बघा, बस स्टॉपच्या समोरच हे Feriwala बसलेले आहेत. BMCचं लक्ष नाही, स्थानिक पोलिसांचं लक्ष नाही. काय नक्की काय पैसे देऊन व्यवहार चालतात की लोकांकडून हप्ते घेतले जाते ह्या लोकांकडून, काय कळत नाही. लोकांना त्रास होतोय आणि याच्यामध्ये आता खरं सामान्य माणसाने बोलणं गरजेचं आहे.
आता फेरीवाल्यामुळे काय होत आहे, लोकांना बस स्टॉपवर उभं राहण्यासाठी जागा नाही. आता हीच जागा तुम्ही बघा, या साईडला या, ही जागा तुम्ही बघा, ही तुम्ही जागा जर का पाहिली, तिकडे दाखव, ही जागा तुम्ही जर का पाहिली तर लोकांना उभं राहण्यासाठी जागा नाहीये. इथे रिक्षा उभ्या केल्यात, लोक उन्हामध्ये उभे राहतात. सकाळच्या वेळी इथे शेअर ऑटो असतात, हे शेअर ऑटो दाखव, इथे सकाळी शेअर ऑटो असतात. लोक कंटाळून काय करतात, बस येत नाहीये त्याच्यामुळे लोक मग ह्या शेअर ऑटोनी जातात, 12 रुपये देऊन जातात, पण इथे बसने 5 रुपये 6 रुपयामध्ये स्टेशनला पोचतात. पण ह्या गर्दीमध्ये कसं उभं राहणार, या उन्हामध्ये तुम्ही पाहताय आज आता वाजलेत 4 4:30 वाजलेत, पण तरी इथे ऊन आहेत, माणसं उभं राहू शकत नाही. महिला जे आहेत ते रस्त्यावर अशाच उभा राहतात आणि या सगळ्या गाडी पार्किंग केलेल्या आहेत. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट, हे जर रिपेअरिंगचं अजून झालेलं नाही. बेस्टला माझी विनंती आहे, तुम्ही याच्यावर लक्ष द्या. जर का तुम्ही लक्ष दिलं नाही तर हा व्हिडिओ मला असं वाटतं महानगरपालिकेने पाहावं. महानगरपालिकेला देखील काय करता येत नसेल तर सरकारने, महाराष्ट्र सरकारने याच्यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि जर का ह्या व्हिडिओ मला असं वाटतं बेस्टमध्ये जर का कोणी पाहत असेल तर ह्याची दुरुस्त ह्या बस स्थानकात झालं पाहिजे आणि हे जी पार्किंग इथे मागे आपल्याला दिसते ही हटली पाहिजे
आणि रात्रीचे हे काय Feriwala बसतात ना बस स्टॉपच्या समोर, ते देखील हटले पाहिजे.
ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. मी गोरेगावमध्ये आहे, ॲड्रेस देतो, गोरेगाव पश्चिम भगतसिंग नगर 1चा बस स्टॉप आहे. ह्या बस स्टॉपचा जो काय आहे तो निकाल तुम्ही लावा आणि दुरुस्त करा, एवढीच विनंती. तुमच्या आजूबाजूला जर का असे बस स्टॉप असतील ना मला नक्की कमेंटमध्ये सांगा, तिथं देखील मी येऊन हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन आणि बेस्टला आपण जागा करण्याचा याद्वारे प्रयत्न करण्याचा हा व्हिडिओ आहे. आणि Mahanagarpalika ज्याच्या अंडर काम करते, मग सरकार, महाराष्ट्र सरकारने यात लक्ष देणं गरजेचं आहे. पुढचा विषय आपला असणार आहे कशावर असणार आहे नक्की पहा. आपल्या चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करून घ्या. आपण रस्त्यावरचे रोडवरचे महत्त्वाचे मूळ मुद्दे आहेत ते लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तूर्तास थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.